नमस्कार मंडळी, कुक विथ पूजामध्ये तुमचं खूप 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 स्वागत. आज इथे आपण नॉनव्हेज पेक्षाही भन्नाट चवीची अशी सोयाबीनची भाजी बनवणार आहोत. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे आणि चवीला पण खूप भन्नाट होते ही भाजी. तर मी आज ही भाजी टिफिनसाठी बनवली होती, यांच्या मित्राच्या टिफिनसाठी बनवली होती. तर म्हणजे यांनाही दिला होता तो टिफिन आणि मित्रांनी खूप आवडीने खाल्ला आणि मला आल्यानंतर त्यांनी सांगितलं की भाजी खूप म्हणजे खूपच छान झालेली होती. चला तर म्हटलं तुमच्यासोबत रेसिपी शेअर करावी. चला तर सुरू करूया. इथे मी न्यूट्री चंक्सचे सोया चंक्स घेतलेले आहे न्यूट्रीचे. तर त्या आपल्याला काय करायचं आहे, ते पाण्यामध्ये उकळून घ्यायचे आहेत. आता पाण्यामध्ये थोडंसं मीठ घातलं, पाणी छान गरम झालं की तेवढे पण सोयाबीन मी हे त्यात टाकून घेतलेले आहेत. आणि या पाण्याला छान एक उकळी काढून घ्यायची आहे, म्हणजे जे सोयाबीन आहे ते आतपर्यंत छान असे भिजतील. थंड पाण्यात सोयाबीन शक्यतो भिजवू नये, गरम पाण्यात पटकन भिजले जातात ते. त्यानंतर आता हे बाजूला ठेवलेले आहे भिजण्यासाठी. तोपर्यंत मी काय केलं, कढई घेतली, कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं. त्यानंतर थोडेसे खडे मसाले घालून घेऊयात, म्हणजे एक दालचिनीचा तुकडा, एक लवंग, दोन मिरे, एक विलायची आणि थोडासा स्टार फूल. त्यानंतर यामध्ये थोडेसे जिरे घातले. त्यानंतर इथे अद्रक लसूण घालायचं आहे. आता अद्रक लसूण आपण तेलामध्ये छान असा फ्राय करून घेणार आहोत. तर याचा काही कच्चेपणा जो आहे तो निघून जातो आणि वास वगैरे येत नाही. त्यानंतर अद्रक लसूण थोडंसं परतलं की यामध्ये कांदा घालायचा आहे. मी ते 3 मीडियम आकाराचे कांदे घेतले. मी 2 ते 3 जणांसाठी ही भाजी करते आहे. तर अशा पद्धतीने याला छान असं हलवून घ्यायचं आणि कांदा जो आहे आपला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतला की यामध्ये 2 ते 4 काश्मीरी मिरच्या घालायच्या आहेत आणि 4 ते 5 काजू घालायचे. आता हे तुम्ही भिजवून पण घेऊ शकता, पण माझं अचानक ठरल्यामुळे मी तसंच घालतीये. तर आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि हे पण छान असं परतत आलं की यामध्ये आपण टोमॅटो ॲड करूया. इथे मी 2 छोट्या आकाराचे टोमॅटो घेतले होते, रफली चॉप करून घ्यायचे आहेत आणि याला पण छान असं मिक्स करून घेऊयात आपण. आता हे छान असं फक्त 2 मिनिटभर हे छान परतलं, आपल्याला ओव्हर कुक करायचं नाही आहे ते किंवा कांदा गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचं नाही आहे, फक्त आपल्याला त्याचा कच्चेपणा जाण्यासाठी हे छान असं परतून घ्यायचं आहे. आता इथे हे परतलेलं आहे, आपण हे साईडला थंड करायला ठेवून देऊयात. तोपर्यंत इथे सोया चंक्स जे आहेत ते पण भिजलेले होते, एका चाळणीत काढून घेतले आणि त्यानंतर याच्यावर थोडंसं थंड पाणी घातलं, म्हणजे जेणेकरून आपल्याला ते पिळायला सोपं जाईल. आता इथे थंड पाणी घालून हे छान असे पिळून घेतले, म्हणजे त्याच्या आतलं जे पाणी आहे ते पूर्णपणे काढून घ्यायचं आहे.
म्हणजे आपण जेव्हा भाजी ते घालतो तेव्हा पानचट लागत नाही, कारण त्यामध्ये जर पाणी राहिलं तर ते खाताना पानचट लागेल. आणि त्यानंतर आता हे बाजूला काढून ठेवलेलं आहे. आपण इथे हा जो मसाला आहे तो आपण भांड्यात काढून घेऊया मिक्सरच्या आणि याची पाणी न घालता याची ग्रेव्ही करायची आहे. आता पाहू शकता पाणी मी इथे थेंबही पाणी घातलेलं नाही आहे, पण कांदा आणि टोमॅटोला जे पाणी सुटतं त्यानेच हे छान असे घट्ट ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. त्यानंतर पुन्हा त्याच कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं आणि आपण तयार केलेली जी ग्रेव्ही आहे ती यामध्ये घालून घ्यायची आणि छान असे या ग्रेव्हीला 2 मिनिटभर तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. लगेच कोरडे मसाले ॲड करायचे नाही. 2 मिनिटभर हे परतून झालं, याचा कच्चेपणा निघून जातो, वास वगैरे येत नाही भाजीला आणि मग कोरडे मसाले ॲड करायचे. चला तर अर्धा चमचा हळद घातली, चवीनुसार लाल तिखट घातलं, चवीनुसार थोडंसं आपलं घरचं काळा तिखट जे असतं ते घातलं. आता इथे लाईट गेलेली आहे तरी पण मी व्हिडिओ काढते आहे, त्यामुळे थोडंसं अंधक अंधक दिसत असेल. आणि थोडंसं किचन किंग मसाला इथे मी वापरलेला आहे. धना पावडर पण घालायची आहे आपल्याला इथे. तुमच्याकडे जेवढे मसाले असतील तेवढे तुम्ही ॲड करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आणि आता याला आपण झाकण ठेवून 5 मिनिटभर तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. आता इथे पाहू शकता तुम्ही भाजीला साईडनं किती छान असं तेल सुटलेलं आहे. पुन्हा एकदा याला आपण छान मिक्स करून घेऊयात. आणि यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे मिक्सरच्या भांड्यात हे करून, म्हणजे मसाला खाली लागत नाही. आणि पुन्हा एकदा आपण याला थोडंसं परतून घेऊयात, म्हणजे अजून छान असं तेल सुटेल भाजीला. झाकण ठेवून पुन्हा 2 मिनिटभर परतून घ्यायचं. आता पाहू शकता, वाव, किती छान भाजीला तेल सुटलं आणि मस्त असा कलर पण आलेला आहे. आता इथपर्यंत आपली ही प्रोसेस झाली की यामध्ये आपल्याला काय घालायचं, तर आपला जो मेन इन्ग्रेडियंट्स आहे म्हणजे सोयाबीन, ते आपण यामध्ये ॲड करून घेणार आहोत. हे ॲड करून घ्यायचे आणि हे पण आपल्याला 2 ते 3 मिनिटभर मसाल्यांमध्ये परतून घ्यायचे आहेत. लगेच यामध्ये पाणी ॲड करायचं नाही आहे, म्हणजे त्याच्या आतमध्येपर्यंत मसाला जातो आणि सोयाबीन पण छान असा टेस्टी लागतो. आता इथे चवीनुसार मीठ घालायचं आणि पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं. हे 2 मिनिटभर परतलं की यामध्ये आपल्याला गरजेनुसार गरम पाणी ॲड करायचं आहे, थंड पाणी बिलकुल वापरायचं नाही आहे. आता यामध्ये फक्त कपभर पाणी मी इथे घातलेलं आहे, ते पण गरम पाणी घालायचं आहे. आणि जर तुम्हाला भाजी घट्टच आवडत असेल किंवा खूपच घट्ट पाहिजे असेल तर तुम्ही पाणी नाही घातलं तरी चालेल, ते काय आपल्याला शिजवायचं वगैरे नाही आहे. फक्त परतून तुम्ही जर झाकण ठेवून छान असं तेल सुटेपर्यंत भाजी तयार करून घेतली तरी चालेल. आता तरी ते मी कपभर पाणी घातलं आहे. आता याला छान अशी उकळी येऊ देऊयात आपण.
थोडंसं मी पुन्हा एकदा यावरती झाकण ठेवणार आहे, म्हणजे भाजीला छान असं तेल सुटेल. आता पाहू शकता साईडने किती छान तेल सुटलेलं आहे भाजीला. हे आपण एकजीव करून घेऊयात. ही भाजी मस्त अशी एकत्रित करून घेतलेली आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला घालायची कस्तुरी मेथी. कस्तुरी मेथीने ग्रेव्हीच्या भाज्यांना खूप छान अशी वेगळी टेस्ट येते. तर आता इथे कस्तुरी मेथी घालून आपली भाजी इथे तयार आहे. आता माझ्याकडे कोथिंबीर शिल्लक नव्हती, तर म्हटलं आपलं कस्तुरी मेथीवरच भागवून घेऊया. तुमच्याकडे असेल तर तुम्ही आवर्जून कोथिंबीर घाला म्हणजे घालाच. तर आपली अशी मस्त झणझणीत आणि ढाबा स्टाईल सोयाबीनची करी तयार आहे. तर आता सर्व करून घेऊयात भाजी. इथे मस्त अशी आपली झणझणीत ढाबा स्टाईल, हॉटेल स्टाईल मस्त परफेक्ट अशी सोयाबीन करी तयार झालेली आहे. चला तर तुम्ही कधी करताय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजची रेसिपी कशी वाटली ते पण मला कमेंटमध्ये सांगायला विसरायचं नाही. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.